हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. तर आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण पाहिलं निक्की आणि जान्हवी या दोघींचाही जो जळफळाट झालेला आहे. का तर वैभवने आर्याला नॉमिनेट केलेलं नाही, त्यामुळे या दोघीही खूप चिडलेल्या आहेत. आणि निक्की वैभवला सारखी विचारते की तू आर्याला का नाही नॉमिनेट केलेलं आहे. आणि जान्हवी तर काय आपण पाहूया, तिचा जो चेहरा आहे, काय काय चेहरे करते ती, आणि ती सुद्धा वैभववर चिडलेली आहे की आर्याला तुला नॉमिनेट करता येऊ शकत होतं, तरी पण त्याने अभिजितला नॉमिनेट केलेला आहे आणि त्यामुळे यांचा जो ग्रुप आहे तो वैभववरती चिडलेला आहे. इकडे अरबाज निक्कीला समजावतोय की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घनश्याम जो आहे तो सिक्युअर झालेला आहे, तो सेव्ह झालेला आहे. परंतु निक्की जी आहे ती म्हणतेय की हा वैभव काय करतो, याला पाठवायलाच नव्हतं पाहिजे, याला फक्त गेम खेळता येत नाही, याला फक्त कुस्ती करता येते, असं निक्कीचं स्पष्ट मत आपण इथं ऐकलेलं आहे. तर ही निक्की आणि ही जान्हवी या दोघी मुलींनी त्या दोन मुलांना पकडलेलं आहे. एकीने पकडले अरबाजला, एकीने पकडलेला आहे वैभवला. आणि या दोघींना त्यांच्यावरती इतका अधिकार असा वाटतो, त्यांचा ग्रुप आहे, परंतु हा ग्रुप आहे म्हणून त्यांना इतका अधिकार वाटतो की बाबा आर्याशी यांनी बोलायचं नाही, आर्याला नॉमिनेट करायचं, आर्याला घराबाहेर पाठवायचं. या दोघांनी मिळून त्या आर्याशी काहीही ठेवायचंच नाही संबंध, फक्त या दोघींशीच बोलायचं, असं या दोघींचं म्हणजे निक्कीचं आणि जान्हवीचं मत आहे. आणि त्या जान्हवीला तर असं वाटतंय की बाबा हिला आर्याला नॉमिनेट केलं की लगेचच ती बाहेर जाईल असं तिला वाटतंय. परंतु आर्याचा सुद्धा फॅन फॉलोईंग आहे, आर्याला सुद्धा लोकं ओळखतात, ती सुद्धा चांगलं ती जी तिची कला आहे ती फेमस कला आहे आणि त्यामुळं आर्याचा सुद्धा फॅन फॉलोईंग जो आहे तो तिला वाचवणार आहे, हे जान्हवीला कळत नाहीये. म्हणजे जान्हवीपेक्षा मला असं वाटतं की आर्याला लोकं जास्त ओळखत असतील बाहेर आणि तिचा फॅन फॉलोईंग जास्त असणार आहे. आणि जान्हवी मला असं वाटतं काहीतरी प्लॅन करून आलेली आहे या घरामध्ये की मी अशीच भाषा वापरणार, मी हेच बोलणार, की त्याच्यामुळं ती कुठेतरी फेमस होईल, लोकांच्या नजरेत येईल, असंच काहीतरी तिला वाटतंय. कारण लोकांची अक्कल काढणं, त्यांची लायकी काढणं. आणि आज तर तिने सांगितलं की म्हणत होती की वैभवला मी माझा हात उचलेन आणि मी बाहेर जाईल, म्हणजे हात उचलण्यापर्यंत हिची भाषा आपण पाहिलेली आहे. याच्यावरनं ritesh सर तिला बोलणार आहेत की हात उचलण्याची भाषा म्हणजे अक्कल काढणं झालं, लायकी काढणं झालं आणि आता हात उचलण्याची भाषासुद्धा या जान्हवीची सुरू झालेली आहे. आणि इकडचा ग्रुप आपण पाहिला, अभिजित आणि अंकिताचा जो ग्रुप आहे तो खुश दिसला आपल्याला, म्हणजे छान गाणी म्हणतायत मस्त, म्हणजे त्यांना पिकनिकचाच ग्रुप म्हणतायत ritesh सर, परंतु त्यांचा ग्रुप जो आहे नॉमिनेटेड असून सुद्धा खूप खुश दिसला. आणि यांचा जो ग्रुप आहे निक्कीचा तो सतत जळफळाट करत असतो, सारखं सारखं त्यांच्याबद्दल गॉसिपिंग करत असतो. परंतु हा अभिजितचा ग्रुप जो आहे तो खरंच मला पॉझिटिव्ह वाटतो आणि अंकिता, अभिजित किंवा पॅडी दादा खूप पॉझिटिव्ह लोकं आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने हा गेम खेळतायत. त्यांना चांगल्या गोष्टी प्रेक्षकांना दाखवायच्या, त्यांचे इंटेन्शन चांगले आहेत, फक्त भांडणं करून हा गेम त्यांना खेळायचा नाहीये आणि ती खरंच चांगली गोष्ट आहे.
नंतर आपण पाहिलं एलिना जी आहे ती निक्कीला सांगते की अभिजित सावंत जो आहे तो त्याने अशी हाताची ॲक्शन केली आणि माझा हात जोडून वगैरे असं सांगते. आणि खरं तर आपण कालच्या एपिसोडमध्ये पाहिलं होतं, मी पण माझ्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं की अभिजित सावंत आणि एलिना या दोघांचं जी ड्युटी होती बाथरूम आणि टॉयलेट साफ करण्याची, त्याच्यामध्ये एलिनाने बॉईज बाथरूम साफ केलं तेव्हा अभिजित तिला म्हणत होता की तू का केलं. आणि खरं तर जिथे एका बाथरूममध्ये केस पडले होते मुलींचे आणि अरबाज त्याला सांगत होता की हे केस काढा म्हणून, ज्याची ड्युटी आहे त्याने. आणि खरं तर ड्युटी जी आहे अभिजित आणि एलिना दोघांची होती, परंतु एलिनाने मुलांचंच जे बॉईज बाथरूम आहे ते क्लीन केलं आणि नंतर आता अभिजितला लेडीज बाथरूम क्लीन करायला सांगत होती आणि या दोघांचं तिथे वादावादी झालेली आहे. अभिजित सावंत तिला खूप चांगल्या पद्धतीने सांगत होता की परंतु तिला काही समजायलाच तयार नव्हतं एलिनाला आणि त्यामुळे त्याने हात जोडले होते. आणि इकडे एलिना सगळ्यांना असं करून सांगते की बाबा यांनी मला हात जोडले आणि असं ॲक्शन केली जा म्हणून. आणि त्याच्यानंतर वैभवसुद्धा तिथे येतो आणि खूप असं सिरियस मॅटर असं झाल्यासारखं असं करतोय की नाही मला पण माहिती आहे वगैरे, आपल्या दोघांना आम्हाला माहिती होतं, आता तुला माहिती झालं असं निक्कीला सांगतोय. आणि निक्की तर म्हणते की नाही हा तर चांगला बोलतो मुलींशी असं निक्कीचं म्हणणं आहे, परंतु हा असा बोलला का अभिजित सावंत. आणि आपण पाहिलं की जी एलिना आहे तिचं मिसअंडरस्टँडिंग झालेलं आहे, तिला कळालेलं नाही अभिजित काय बोललेला आहे, परंतु अभिजितने तिला नीट समजावण्याचा तिथे प्रयत्न केला होता. आणि वैभव जो आहे तो म्हणतोय की मी याच्यामुळेच त्याला नॉमिनेट केलेलं आहे, म्हणजे ही एवढीशी गोष्ट आहे त्याच्यासाठी त्याने तिला त्या अभिजित सावंतला नॉमिनेट केले असं वैभव सांगतोय. आता हा निक्कीचा जो ग्रुप आहे तो ग्रुप जरी कितीही ॲग्रेसिव्ह दिसत असला आपल्याला तरी पण तो ग्रुप थोडासा इकडच्या ग्रुपला घाबरलेलाच आहे, कारण ते इकडच्या ग्रुपमध्ये आपण पाहिलं varsha आहेत, अभिजित सावंत आहे, पॅडीदादा आहेत, म्हणजे जे कलाकार जे आहेत ते महाराष्ट्राला माहिती आहेत असे कलाकार आहेत. आणि त्यामुळेच हा जो ग्रुप आहे, निक्की आहे, जान्हवी झाले, त्यांना थोडंसं घाबरून आहेत की त्यांना असं वाटतं की बाबा हे लोकांना म्हणजे प्रेक्षकांचा सपोर्ट मिळणार आहे असं त्यांना वाटतंय. आणि इथं आपण पाहिलं वैभव निक्की डिस्कस करताना की अभिजित सावंत लीड करत नाहीये, त्याचं कोणी ऐकत नाहीये, म्हणजे कसंही करून अभिजितचं जे मनोधैर्य आहे, त्याची जी इमेज आहे ती कमी करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. आणि निक्की इथे म्हणते की पॅडीला सुद्धा हे लोक घाबरतात, कारण पॅडी आता खरंच खूप छान खेळत आहेत आणि त्यांनी जे शांत राहून सगळं ऑब्झर्व केलेलं आहे आणि आता त्यांनी स्वतःचा गेम स्टार्ट केलेला आहे पॅडी दादांनी. आणि निक्की म्हणते की पॅडी असं खेळत राहिले तर ते पुढे जातील आणि त्यांना पुढे आपल्याला नाही जाऊ द्यायचंय, त्यांना आपल्याला इथे थांबायचं आहे, त्यांचा पत्ता कट करायचा आहे असं वैभवला निक्की सांगत आहे. आणि या गेमच्या काही स्ट्रॅटजीज आहेत ते हे लोक ठरवताना आपल्याला आज दिसले. म्हणजे अरबाज जो आहे घनश्याम, निक्की हे बोलताना आपल्याला दिसले की दिमाग लावून आपल्याला खेळावं लागणार आहे. म्हणजे अरबाज म्हणतो की या सगळ्यांना पोखरायचं आपण, निक्की म्हणते यांना सगळ्यांना डिस्ट्रॅक्ट करायचं आपण, डिस्टर्ब करायचं यांचं माइंड. आणि इकडे अभिजितचा ग्रुपसुद्धा आपण डिस्कस करताना पाहिला की अभिजित म्हणतो की आपण प्रयत्न करायचा की आधी यांच्या ज्या ग्रुपमध्ये लोकं आहेत त्यांना आपण बाहेर घालवायचं आहे आणि यांना एकत्र येऊ द्यायचं नाही, डिस्ट्रॅक्ट करायचं, असं अभिजित जो आहे तो अंकिताला वगैरे सांगताना आपल्याला दिसतोय. म्हणजे स्ट्रॅटजी यांची जी आहे ती सुरू झालेली आहे, कसं खेळायचंय हे यांनी विचार करायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं की कोंबडा आरवतो आहे, म्हणजे कोणीतरी झोपलेला आहे, त्याचं ते इंडिकेशन आहे. नंतर कुत्रासुद्धा भुंकायला लागतो आणि इकडे जान्हवी झोपलेली आपल्याला दिसते, परंतु ती म्हणते की मी नाही झोपले. निक्कीचा पूर्ण ग्रुप जान्हवीकडे धावत जातो की बाबा तू झोपली आहे का वगैरे बघायला, आणि जी जान्हवी आहे ती चिडते की बाबा मी झोपलेली नाहीये. आणि नंतर biggboss सांगतात की मला तर वाटतं सगळेच झोपलेले आहेत, त्यांनाच म्हणजे त्यालाच जागा आहे जो जागा आहे. म्हणजे या बिग बॉसच्या घरामध्ये सगळेजण झोपलेत असं बिग बॉसला म्हणायचं आहे, कारण त्यांना कुठेही गेम अजून त्यांचा दिसत नाहीये. त्यामुळे हे झोपलेल्या लोकांना जागं करण्यासाठी बिग बॉसने हा कुत्रा जो आहे तो भुंकायला लावलेला आहे. नंतर आहे विषय कच्चा लिंबूचा. कच्चा लिंबू, निक्की जी आहे, निक्की आणि जान्हवी त्या आर्या जी आहे तिला कच्चा लिंबू म्हणतायत, म्हणजे त्यांच्यामध्ये एक गॉसिपिंग चाललेलं आहे, तिथे त्यांना कच्चा लिंबू जी आहे ती आर्या वाटते. आणि इथे biggboss इंटरफेअर करतात की निक्की कोण आहे कच्चा लिंबू, आणि ती स्पष्ट सांगते मोठ्या आवाजात की आर्याला मी कच्चा लिंबू म्हणतेय, पण मला तरी कुठेही आर्या ही कच्चा लिंबू वाटत नाही. आजच्या गेममध्ये जर आपण पाहिलं तर की आर्याने इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, आर्याने कुठेतरी त्यांच्याशी लढलेली आहे ती त्या पिशव्या मिळवण्यासाठी. आणि सुरुवातीपासून आपण पाहिलं की आर्या जी आहे ती निक्कीच्या विरोधात पण उभी राहिलेली आहे, त्यामुळे ती कुठेही कच्चा लिंबू नाहीये. उलट ती कच्चा लिंबू नाहीये म्हणूनच यांना तिची भीती वाटते निक्कीला आणि जान्हवीला. आणि कच्चा लिंबू जर म्हटलं तर जान्हवी मला असं वाटतं कच्चा लिंबू आहे, कारण निक्कीच्या खांद्यावरती डोकं ठेवूनच ती आहे, निक्कीच्या पंखाखाली आहे आणि ती आणि वैभव हे दोघंच मला कच्चा लिंबू या गेममध्ये वाटतात. त्यानंतर सुरू होतं कॅप्टन्सीचा जो आहे टास्क, आणि जान्हवी जी आहे ती ते लेटर जे आहे बिग बॉसचं ते वाचते आणि जो टास्क आहे तो 2 बोटींचा टास्क आहे, 2 बोटी दिलेल्या आहेत आणि समुद्र सफारीला जाऊन यांना ते मोती जे आहेत ते शोधायचे आहेत आणि 2 जे सदस्य आहेत ते खलाशी असणार आहेत, बाकीचे जे आहेत ते मोती शोधणार आहेत आणि 2 जे आहेत ते ग्रुप बनवले आहेत, ग्रुप ए, ग्रुप बी आणि एक तिथे संदूक ठेवलेली आहे, त्या संदूकमध्ये मोती biggboss देणार आहेत, सोडणार आहेत तिकडनं आणि ते जे मोती आहेत ते एका बॅगमध्ये म्हणजे वेगवेगळ्या छोट्या छोट्या बॅग दिलेल्या आहेत, त्या बॅगमध्ये भरायच्या आहेत. 10-10 मोती एका एका बॅगमध्ये भरायच्या आहेत आणि सुस्थितीमध्ये ती बॅग हवी आणि ज्या ग्रुपच्या बॅगा जास्त होतील, सुस्थितीमध्ये असतील, तो ग्रुप जो आहे तो जिंकणार आहे. तर असे हे 2 ग्रुप बिग बॉसने केले होते. पहिला जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये टीम एमध्ये आहेत निक्कीचा जो ग्रुप आहे तो पूर्ण ग्रुप निक्कीचा तिच्या टीम एमध्ये आहे. फक्त त्याच्यामध्ये वैभव जो आहे, वैभव आणि एलिना हे त्याच्यामध्ये नाही आहेत, त्या दुसऱ्या ग्रुपमध्ये टाकलेले आहेत. आणि टीम एमध्ये योगिता, निखिल आणि सूरज यांना ॲड केलेलं आहे. आणि टीम बी जी आहे ती अभिजितचा जो ग्रुप आहे तो पूर्ण जो आहे त्याच्यामध्ये आहे, फक्त वैभव आणि एलिना त्यांच्या ग्रुपमध्ये ॲड केलेले आहेत. तर आता इथे पहा, निक्कीचा जो गेम आहे भोंगा वाजायच्या आधीच, म्हणजे गेम सुरू होण्याच्या आधीच ती जे आहे त्या पिशव्या ज्या दिलेल्या आहेत प्लास्टिकच्या त्या त्यांच्या चोरून अभिजितच्या समोर ती चोरून घेऊन जाते आणि अभिजित तिथेच पाहत राहतो, कारण त्याला ते माहितीच नाही आहे की भोंगा वाजायच्या आधीसुद्धा ते आपल्याला प्रोटेक्ट करायला हवं, हे अभिजितला माहिती नाही आहे हा गेम. आणि निक्कीला पूर्ण गेम माहिती आहे, कारण ती ऑलरेडी हिंदी biggboss करून आलेली आहे, तिने बरेच एपिसोड पण पाहिलेले असतील, त्यामुळं तिला हा पूर्ण जो टास्क आहे तो माहिती आहे. आणि ती गेम सुरू व्हायच्या आधीच यांच्या ज्या पिशव्या आहेत ते चोरून घेते आणि तिथेच तो जो टास्क आहे तो तिथेच थांबलेला आहे. कारण जर पिशव्याच नाही आहेत तर कसा टास्क सुरू होणार, मोती भरणार तरी कशात. आणि असं जर केलं तर पूर्ण टीम ए जी आहे ती इथेच जिंकलेली आहे, कारण त्यांच्याकडे जर भरायला पिशव्याच नाहीत तर ते जिंकणार कसे. म्हणजे निक्की जी आहे ती खेळतीये बरोबर, म्हणजे तिच्या दृष्टीने जर ती खेळतीये ती बरोबर खेळतीये, परंतु तिला हे समजत नाहीये की बाबा biggboss हा जो रियालिटी शो आहे तो फक्त तिच्यासाठी नाहीये. हा शो जो आहे तो प्रेक्षकांना पाहण्यासाठी आहे. प्रेक्षकांना त्याच्यामध्ये एंटरटेनमेंट व्हायला हवं आणि प्रेक्षकांना इंटरेस्ट वाटायला हवा, याच्यासाठी हा बिग बॉसचा रियालिटी शो आहे. मग प्रेक्षकांना जर टास्कच पाहायला मिळणार नसेल तर मग काय उपयोग आहे निक्कीच्या या सगळ्या गोष्टींचा, तिच्या चोरण्यात. तर असा हा टास्क प्रेक्षकांना पाहायचाच नाहीये की जिथं वन सायडेड जर आहे, वन सायडेड कुणीतरी जिंकेल असा टास्क प्रेक्षकांना पाहायचा नाहीये. प्रेक्षकांना एक लढत पाहायची आहे, अटीतटीची लढाई बघायची आहे आणि फेअर असा गेम प्रेक्षकांना पाहायचा आहे, हे निक्कीला समजत नाहीये आणि त्यामुळेच ती हे असे काही काही जे गोष्टी आहेत ते करत आहे. त्यानंतर आपण पाहिलं की बिग बॉसने स्वतः इंटरफेअर केलेलं आहे आणि बिग बॉसने सांगितलं काही आहे की हे फर्स्ट आणि लास्ट टाईम मी इंटरफेअर करतोय, कारण इथले जे काही सदस्य आहेत त्यांना हा गेम माहिती नाही आहे आणि त्यामुळेच त्यांनी या पिशव्या आहेत त्या चोरू दिलेल्या आहेत. अभिजितच्या समोर त्या पिशव्या चोरलेल्या आहेत, परंतु अभिजितने अपोज केलेलं नाही आहे, कारण त्याला हा गेम माहिती नव्हता आणि त्यामुळेच बिग बॉसने इथे इंटरफेअर केलेला आहे. आणि बिग बॉसला इंटरफेअर करण्याची वेळ आलेली आहे, कारण जर हा टास्क पुढेच गेला नाही तर या शोचा काय उपयोग आहे. हा प्लॅटफॉर्म काही फक्त निक्कीला खेळण्यासाठी तर बनवलेला नाही आहे, प्रेक्षकांना कुठेतरी मनोरंजन व्हायला पाहिजे, त्यामुळं बिग बॉसला इथे इंटरफेअर करावं लागलेलं आहे आणि पुन्हा त्यांच्या त्यांच्या पिशव्या त्यांना दिलेल्या आहेत वाटून आणि टास्क जो आहे तो सुरू केलेला आहे. आणि एवढं सांगून सुद्धा बिग बॉसने परत या निक्की आणि जान्हवी जे आहेत त्यांची तुणतुण जे आहे सुरूच आहे. निक्की म्हणते गेम सुरू झाला होता, तुम्हाला माहिती नाही. जान्हवी पुन्हा इथे अक्कल काढते की तुमची अक्कल दिसली, बिग बॉसने तुमची अक्कल काढली वगैरे. म्हणजे varshaताईंना पुन्हा ही varshaताईंना सुनावती आहे की तुमची अक्कल काढलेली आहे आणि आम्ही माती खायची का तुम्हाला माहिती नाही म्हणून वगैरे, असं निक्की जे आहे इथे बडबड तिची सुरू झालेली आहे.
तर हा टास्क जो आहे तो मला असं वाटतं खास जो टास्क बिग बॉसने जो प्लॅन केला होता तो वैभवसाठी केला होता, वैभव चव्हाण, की त्याला कुठेतरी स्वतःची ताकद दाखवता यावी, स्वतःचं जे त्याची पर्सनॅलिटी दाखवता यावी आणि जे त्याला अरबाज 2 हे जे टायटल किंवा जे टॅग जो ritesh दादांनी दिलेला आहे तो टॅग हटवण्याचा त्याला हा खूप चांगला चान्स बिग बॉसने दिलेला होता. वैभवला त्याचा गेम इथे दाखवता आला असता, परंतु नाही, वैभवने त्या गोष्टी केलेल्याच नाही आहेत, वैभव खेळलेलाच नाही आहे आणि पुन्हा त्याने दाखवून दिलं की तो अरबाज 2 आहे, अरबाजच्या पंखाखाली त्याला खेळायचं आहे, हे त्याने इथे दाखवून दिलेलं आहे या टास्कमध्ये. म्हणजे पूर्ण टास्कभर आपण पाहिलं की हा अरबाज एवढ्याच ताकदीचा हा मुलगा वैभव त्याच्या समोर उभा आहे, परंतु तरीही तो त्याला टक्कर देत नाहीये. म्हणजे प्रेक्षकांना आता जेव्हा टीम आणि ए आणि बी जेव्हा केल्या की बाबा वैभव आता अपोजिट टीममध्ये आहे, तेव्हाच तिथेच वाटलं की अरे बाबा आता काहीतरी छान पाहायला मिळेल, की या दोघांचे जे आहे लढत पाहायला मिळेल, दोघांची झुंज पाहायला मिळेल. परंतु नाही, वैभवने शस्त्र टाकून दिलेले आहेत कधीच, तो अरबाजच्या समोर उभंच राहायला तयार नाहीये. माहीत नाही काय कारण आहे, परंतु वैभव जो आहे तो अरबाजपासून वेगळं व्हायला तयार नाहीये. तर या टास्कमध्ये आपण पाहिलं की या टास्कमध्ये आर्याने सुरुवात केलेली आहे छान, जे पिशव्या चोरलेल्या होत्या त्या परत घेण्यासाठी आर्याने छान सुरुवात केलेली आहे, त्याला अंकिताची साथ मिळालेली आहे. या दोघीही मुली खरंच छान खेळतात. त्यानंतर आपण पाहिलं की पॅडी दादांना सुद्धा चांगला सूर जो आहे तो गवसलेला आहे, त्यांनी खूप छान इथं प्रयत्न केलेला आहे. पॅडींनी सुद्धा, वर्षाताईंनी चांगलं संचालन इथे केलेलं आहे, पूर्ण फेअर जे आहे ते डिसिजन त्यांनी दिलेला आहे. सूरज सुद्धा आता गेममध्ये उतरायला सुरुवात सूरजची झालेली आहे. चांगलं त्याने आज सुद्धा त्याचा जो गेम आहे चांगला दाखवलेला आहे. त्याने वैभवला थांबवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, परंतु वैभव जो आहे फक्त आणि फक्त दाखवत होता की तो खेळतो या टीमच्या बाजूने, खरं तर तो अरबाजच्याच टीमच्या बाजूने खेळत होता असं दिसतंय. तर असा हा टास्क आजचा होता आणि या टास्कमध्ये आपण पाहिलं की ज्या पिशव्या ज्या भरलेल्या होत्या त्या लोड करायच्या होत्या त्या बोटीमध्ये, आणि त्या बोटीमध्ये जान्हवी आणि जी ही होती, काय नाव तिचं, निक्की, या दोघी जणी त्या प्रोटेक्ट करत होत्या त्या बॅग्स, आणि या साईडला आर्या प्रोटेक्ट करत होती आपण पाहिलं. आणि या मुली छान गेम खेळत आहेत, परंतु जिथे जी ही आहे निक्की, ती सारखी अरबाजला इन्स्ट्रक्शन देत होते, असं कर तसं कर, त्यामुळे शेवटी अरबाज म्हणतो की तूच अटॅक कर, मी इथे प्रोटेक्ट करतो. आणि इथे आपण पाहिलं की अभिजित सावंत यांना आधीच काहीतरी दुखापत झालेली आहे गुडघ्याला, आणि टास्क चालू असताना सुद्धा ते धक्का लागून, अरबाजचा धक्का लागून ते पडलेले आहेत आणि त्यामुळं तिथं जो टास्क आहे तो स्थगित केलेला आहे बिग बॉसने आणि अभिजितला मेडिकल रूममध्ये घेऊन गेलेले आहेत. आणि थोड्या वेळाने आपण पाहिलं की अभिजित मेडिकल रूममध्ये जातो, टास्क थांबलेला आहे, तेवढ्या वेळामध्ये अरबाज आणि वैभवचं इथे गुफ्तगू जे आहे ते सुरू आहे, दोघांचं काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे आणि वैभव जे आहे तो पूर्ण अरबाजच्या साईडनेच खेळत आहे आणि त्यांचं जे प्लॅनिंग सुरू आहे ते आपल्याला काही ऐकू आलेलं नाही आहे, परंतु तेच चाललेलं आहे कसं जिंकवायचं अरबाजच्या टीमला.
त्यानंतर आपण पाहिलं बॅगा मोजायची वेळ आली तेव्हा सुद्धा निक्की जी आहे ते निक्की मॅडम मध्येच आलेले आहेत आणि आर्याने जेव्हा ज्या बॅगा काढून दिल्या त्याच्यामधनं एक बॉल थोडासा काढताना पडला होता, तर ते निक्कीने लगेच तो बॉल घेतला की नाही हा बॉल पडलेला आहे वगैरे. आणि तिथे सुद्धा तिची जी वादावादी आहे सुरूच आहे निक्कीची. आणि वर्षाताईंनी इथे खरंच छान फेअर असं त्यांनी डिसिजन दिलेलं आहे की निक्कीची टीम इथे जिंकलेली आहे, कारण त्यांच्या ज्या बॅग्स आहेत त्या जास्त आहेत. 11 बॅग त्यांच्या भरल्या तर बी टीमच्या 8च बॅग भरलेल्या आहेत. त्यामुळे निक्कीची टीम जी आहे इथे विजयी झालेली आहे. आणि नंतर जे आहे बी टीममधले आहेत तर त्याच्यामध्ये 3 सदस्य जे आहेत ते कॅप्टन्सीसाठी बाद करायचे होते, डिस्कशन करून आणि मेजॉरिटीने करायचे होते. तर इथे वर्षाताई, अंकिता आणि पॅडीदादा यांनी स्वतःलाच कॅप्टन्सीमधनं बाद करून घेतलेलं आहे. ते का केलं खरंच मला खरंच समजलेलं नाहीये. म्हणजे खरं तर वैभव आणि एलिना यांना त्यांनी बाद करायचं होतं, कारण हे दोघंही टास्कमध्ये व्यवस्थित खेळले नव्हते. वैभव जो आहे तो त्यांच्या बाजूने खेळतच नव्हता आणि एलिना पण आपल्याला काही दिसली नाही. या दोघांना त्यांनी खरं तर बाद करायला पाहिजे होतं कॅप्टन्सीमधनं, परंतु वर्षाताई स्वतः बाद झालेल्या आहेत. अंकिताने पण सांगितलं की मी कॅप्टन झालेली आहे म्हणून ती बाद झाली. परंतु पॅडीदादांना का बाद केलं, कारण पॅडीदादा खरंच चांगले खेळत होते, त्यांना त्यांनी कॅप्टन्सी टास्कमध्ये घ्यायला हवं होतं आणि पॅडी स्वतःसुद्धा त्यांनी थोडा स्टँड घ्यायला हवा होता, परंतु ते सुद्धा त्यांनी स्वतःला बाद म्हणून ॲक्सेप्ट केलं. आणि जे वैभव आणि जी एलिना होती त्यांना खरं तर खात्री नव्हती की त्यांना ते चान्स मिळेल कॅप्टन्सीचा, परंतु या टीमने खरंच जे आहे फेअर गेम खेळण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. अभिजित आणि अंकिताचा जो ग्रुप आहे ते फेअर गेम खेळत आहेत आणि त्यामुळे त्यांनी अपोजिट जे सदस्य आहेत, अपोजिट ग्रुपचे जे सदस्य आहेत त्यांनासुद्धा फेअर चान्स दिलेला आहे. परंतु आपण पाहिलं की हे लोकं फेअर खेळतात, परंतु वैभवसारखे लोकं कधीच फेअर खेळत नाहीत किंवा त्यांना कधी तशी उपरती होईल की नाही माहिती नाही. असा हा या दोन जे ग्रुप आहे त्यांच्यामधला हा फरक आहे की हा ग्रुप खूप पॉझिटिव्ह आहे आणि हा ग्रुप पूर्ण निगेटिव्ह आणि दादागिरी करणारा झालेला आहे. असा हा बिग बॉसचा जो आहे तो गेम सुरू झालेला आहे. आणि हा बिग बॉसच्या घरामध्ये आपण नेहमीच पाहिलं प्रत्येक सीझनमध्ये की एक ग्रुप जो आहे तो दादागिरी करणारा असतो, दुसरा ग्रुप जो असतो तो पॉझिटिव्ह ग्रुप असतो. परंतु यावेळेस आपण पाहिलं की हे 4 सदस्य आहेत ते थोडे जास्तच जास्तच दादागिरी पण करतायत आणि फक्त हा प्लॅटफॉर्म जो आहे फक्त त्यांना खेळण्यासाठीच आहे असं त्यांना वाटतंय, परंतु प्रेक्षकांना सुद्धा त्याच्यामधनं एंटरटेनमेंट व्हायला हवं. हे गोष्ट जी आहे ते बिग बॉसने यांना जाणून देण्याची गरज इथे आहे. तर असा हा आजचा हा एपिसोड झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड आणि नक्की मला कमेंट्समध्ये तुमची जी मतं आहेत ती कळवा आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.